अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये होणारी दाबेली रेसिपी आहे हे. नक्की ट्राय करा एकदा, खूप छान लागते आणि झटपट पण होते. काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची, कढई चांगली गरम होऊ द्यायची, नंतर मध्ये तेल टाकायचं. तेल गरम थोडंसं गरम झालं की मध्ये Dabeli masala टाकायचा, हळद आणि रेड चिली पावडर आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि हा मसाला चांगला मस्त तेलामध्ये फ्राय करायचा. फ्राय करताना गॅस जे आहे ते आपल्याला कमी ठेवायचा आहे. नंतर उकडलेले बटाटे घ्यायचे, त्याला चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचं आणि ते त्या मसाल्यामध्ये टाकायचे आणि मसाल्यामध्ये टाकून पण पूर्ण मसाला त्याच्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे तोपर्यंत असे मॅश करत जायचे. हे अशा प्रकारे बघा, हे असं पूर्ण जे आहे मसाला पूर्णमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. परातीमध्ये जे आहे ते दुसऱ्या साईडला ते आपल्याला पूर्ण मिश्रण काढून घ्यायचं आहे आलूचं आणि असं लेवल करून घ्यायचं आहे पूर्ण आपलं उलथन्यानं वगैरे कशानं पण करा तुम्ही. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला टाकायचे आहे डाळिंब. डाळिंब टाकले की आपल्याला त्याच्यावर टाकायचा आहे कांदा. कांदा टाकल्यानंतर शेंगदाणे आणि पुदिना, कोथिंबीर हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. शेव पण टाकू शकतो, पण मी शेव सध्याला ह्याच्यावरती नाही टाकली, शेवटी दाबेलीला लावलेली आहे. सो आता हे बघा मस्त आपल्याला जे आहे ते हे पूर्ण असं मिश्रण रेडी झालेलं आहे. काय करायचं आता, पाव घ्यायचा, पावावरती मस्त अशी गोड चटणी, आंबट गोड चटणी जी असते आपली चिंचेची, त्याची चटणी लावून घेतलेली आहे मी. सॉस पण लावू शकतो आपण, पण चटणीने खूप जास्त टेस्ट येते त्याच्याने. नंतर जे आहे ते आपल्याला ते पूर्ण मिश्रण असं लावून घ्यायचं आहे. 4-5 पाव मस्त रेडी करायचे. तव्याला इथं तेल लावून घेतलेलं आहे मी. तव्यावर टाकायचे आणि मस्त आलटून पालटून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. जास्त पण भाजायचं नाही आपल्याला, नॉर्मल त्याला उगा असं मस्त थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि Dabeli जी आहे ना ते हे रेसिपी एवढं लवकर होते ना, म्हणजे वेळ पण नाही लागत, खूप लवकर होते. आणि जेव्हा पण आपल्याला काय असं चटरपटर खाऊ वाटतं ना तेव्हा हे रेसिपी ट्राय करा तुम्ही, खूप छान लागते. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीजसाठी. सो आता इथे बघा हे करायचं आहे आपल्याला, Dabeli घ्यायची आहे भाजलेली आणि त्याला पूर्ण प्रकारे असं गोल फिरत फिरत त्याच्यावरती आपल्याला पूर्ण अशी शेव लावून घ्यायची आहे. मग Dabeli आपली मस्त खाण्यासाठी रेडी आहे. खूप छान लागते रेसिपी, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी वाटते ती.